आम्ही म्हणेल ती पूर्व दिशा, आम्ही म्हणेल ते खरं. मुलांनी उलटे प्रश्न विचारायचे नाही, तू उलटा बोलू नकोस, तो तुझ्यापेक्षा वयाने मोठा, त्याच्यामुळे तो म्हणेल ते खरं. असं जर असतं तर नोबेल प्राईज सगळे फक्त वरिष्ठ नव्वद शंभर वर्षांच्या व्यक्तींनाच गेलेले असते किंवा सर्वात हुशार तेच असते, वय जर हा क्रायटेरिया घेतला तर. आणि आपण त्या आज्ञाधारकतेच्या नावाखाली जिज्ञासा मारतोय, ही चूक करतोय. ते नातेसंबंध, मी नातेसंबंधामध्ये फक्त आणि फक्त कुटुंबातल्या बोलत नाही, आपली समाज संस्था जी आहे त्यांनी परत आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती इंटरकनेक्टनेस वाढवण्याची गरज आहे, ते करण्याची गरज आहे असं वाटतं. तिसरी गोष्ट आहे ते आपल्या कुटुंबामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणास्तव आज्ञाधारकपणा पाहिजे. आज्ञाधारकपणा वाईट नाही आहे, पण आज्ञाधारक पदाच्या नावावरी नावाच्या नावाखाली आम्ही म्हणेल ती पूर्व दिशा, आम्ही म्हणेल ते खरं. मुलांनी उलटे प्रश्न विचारायचे नाही, तू उलटा बोलू नकोस, तो तुझ्यापेक्षा वयाने मोठा, त्याच्यामुळे तो म्हणेल ते खरं. असं जर असतं तर नोबेल प्राईज सगळे फक्त वरिष्ठ नव्वद शंभर वर्षांच्या व्यक्तींनाच गेलेले असते किंवा सर्वात हुशार तेच असते, वय जर हा क्रायटेरिया घेतला तर. आणि आपण त्या आज्ञाधारकतेच्या नावाखाली जिज्ञासा मारतोय, ही चूक करतोय. क्वेश्चन करणं ही जिज्ञासेची पहिली पायरी आहे. हे असंच का, हे या पद्धतीनं का नाहीये, तुम्ही म्हणताल ते खरं कशावरून, हे का नाहीये, तुम्ही खोटं बोलताय ते नाही ते बरोबर आहे, हे ज्यावेळेस विचारलं जातं आणि त्याला उत्तर देणं म्हणजे त्या जिज्ञासेला आपण प्रवृत्त करतो आणि त्याला उत्तर न देते तू गपची बस, तुला काही कळतं का, तू खूप शहाणा झाला का, एक थोबाडीत देऊ, ही जी भाषा येते त्याचे दोनच अर्थ असतात. एक तर आपल्यापाशी ज्ञान, ते ज्ञान नसतं, किंवा मग आपल्याला आपली वृत्ती असते की दाबून टाकायचं, त्याला आपण हिटलरशाही जे म्हणतो ती आपण मुलामध्ये आपल्यामधून ती वाढवत असतो आणि तशा प्रकारचा बिहेवियर त्यांच्याकडून एक्सपेक्ट करत असतो. ज्यावेळेस हे बिहेवियर आपण आपल्या मुलाकडनं विद्यार्थ्याकडून एक्सपेक्ट करतो, समाजामध्ये एक्झॅक्टली तेच होतं. तर आपल्याला जिज्ञासा ही जी आहे वाढवायची, वैज्ञानिक वृत्ती वाढवायची, क्वेश्चन करता आला पाहिजे प्रत्येक गोष्टीला, ते वाढवलं तर आणि तरच आपल्याला समाजामधले जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीनं मदत होईल. म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ॲबिलिटी आपल्याला पाहिजे, क्रिटिकल थिंकिंगची ॲबिलिटी पाहिजे. रोट लर्निंग नकोय, रोट लर्निंग आपण पुढे देणार नाहीये. म्हणून आपली घरामधली असेल, शाळेतली सिस्टम असेल किंवा समाजातली असेल, तर ती आपल्याला जिज्ञासा कशी वाढेल या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणून त्याचं काम हे घरापासूनच सुरुवात झालेली पाहिजे.